नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण बनवणार आहोत रताळ्याच्या चकत्या. हे स्वच्छ रताळी धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्याने, ही माती निघून गेली पाहिजे. जरा वेळ भिजवायचे पाण्यामध्ये याला. हे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आपल्याला, ही माती निघून गेली पाहिजे. जरा वेळ भिजत ठेवणार आहे मी याच्यात आणि चकत्या करून घेणार आहे. या पातळ चकत्या करायच्यात आपल्याला. कढई मी तापायला ठेवलेली आहे रताळ्याच्या चकत्या करण्यासाठी. तर थोडंसं तूप घालायचं आपल्याला. आणि अर्धा किलो रताळे आहेत, त्यासाठी पाव किलोला थोडासा जास्त गूळ घातलेला आहे मी इथं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ टाकायचा इथं. आणि वाटीभर पाणी घातलेलं आहे मी इथं. गूळ वितळला की आपल्याला यात रताळ्याच्या चकत्या टाकायच्या. हे आम्ही पातळ चकत्या करून घेतलेल्या आहेत, अशा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत रताळे. चिरल्यानंतर मी धुतलेलं नाही आहे. हे बघू शकता आपला गूळ वितळायला आलेला आहे. त्यामध्ये मी आता थोडीशी चमचावर छोटा वेलची पावडर टाकणार. तुम्हाला आवडत असल्यास टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालेल. आणि अगदी चिमटभर मीठ घातलेलं आहे. आणि हे रताळ्याचे काप आता घालायचे. हलवून घ्यायचे चांगले. चांगली उकळी आली याला की आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं शिजण्यासाठी. अगदी 5 ते 10 मिनटं लागतात त्याला शिजायला. बघू शकता तुम्ही, मध्ये मी दाखवते. थोडंसं शिजायचं अजून आपला रताळ. आणि हा गूळ जो टाकलेला तो पण आपला घट्ट होतो नंतर. तर 10 मिनटं लागतात आपल्याला हे प्रोसेसला.
हे बघू शकता तुम्ही, आपलं पाक पण आटत आलेलं आहे आणि रताळ आपलं शिजलेलं आहे. थोडंसं ठेवायचं अजून 2 मिनटं, हे जरा घट्ट होईपर्यंत. शिजलेलं आहे आपलं रताळ. 2 मिनटं अजून ठेवणार आहे ह्याला. मीडियम गॅसवर ठेवलेला आहे मी गॅस. हे आपल्या रताळ्याच्या चकत्या तयार आहेत. हे बघू शकता तुम्ही, पाक पण आपला घट्ट झालेला आहे. उपवासा दिवशीच नाही तर इतर वेळी तुम्ही हे करून खाऊ शकता. Thank you. Video आवडले असल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा मैत्रिणी.